नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचं स्वागत. आज आपण फलटण या ठिकाणी आलेलो आहोत. तर फलटणमधील एकंदरीत राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील काही राजकीय परिस्थिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यालाच अनुसरून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पक्षाचे Vikas Nale सर हे आज आपल्याबरोबर आहेत. तर त्यांच्याशी आपण काही आज हितगुज करूया. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर पहिला आमचा प्रश्न असा आहे की सध्या शिवसेना या पक्षाची निवडणुकीची तयारी कशी चालू आहे? कारण आत्ताच काही कालावधीनंतर आचारसंहिता लागू शकते असं चिन्ह आहेत. मग आता तुमची तयारी कशी चालू आहे?
सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आमच्या शिवसेना पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने आपल्या शिवसेनेचे जे आमचे नेते आहेत, आता भास्करराव जाधव साहेब असतील, त्यानंतर सुषमाताई अंधारे मॅडम आहेत, त्यानंतर शिवसेना पक्षाचे उपनेते, ह्या सर्व विभागवाईज सर्वांची एक टीम केलेली आहे. त्या टीम करून प्रत्येक जणांना प्रत्येक मतदारसंघाची जबाबदारी वाटून दिलेली आहे. त्यानुसार त्यांची त्या त्या मतदारसंघामध्ये मेळावे असतील, संघटनेच्या दृष्टीनं काय बांधणीच्या विषय असतील, त्याचबरोबर येणाऱ्या काळातल्या निवडणुका त्या अनुषंगाने जे काय निवडणूक प्रक्रिया करायची आहे त्यांची जबाबदारी देऊन त्या प्रत्येक विभागावाईज त्यांना जबाबदाऱ्या देऊन त्यांची विभागवार आढावा, त्याचबरोबर त्यांची सर्व त्यांच्याकडून अहवाल त्या त्या मतदारसंघाचे उद्धव साहेब जाणून घेत आहेत.
बरं बरं. आणि एकंदरीत आदित्य ठाकरेंचं आता काय काम चालू आहे?
हां, आत्ता उद्धव साहेबांच्या आदेशानुसारच मला वाटते काल परवाच आपली सिनेटच्या निवडणुकांचं मला वाटतं उद्याच निकाल येतील त्याचे, तर त्या निश्चितपणेच शिवसेना आणि आदित्यसाहेब ठाकरे आमचे युवा सेनेचे जे नेतृत्व करतात त्यांच्या नेतृत्वाखालच्या ज्या ह्या निवडणुका आहेत सिनेटच्या, त्या निश्चितपणे उद्याच्या निकालात आम्हाला 10च्या 10 जागा आम्ही सिनेटच्या जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
निकाल.
निश्चितपणे आदित्य साहेब ठाकरे यांच्यासारखं सुसंस्कृत, हुशार आणि परिपक्व असं नेतृत्व तयार होते आणि निश्चितच त्यांच्या नेतृत्वाखालचा विजय हा मोठा असेल उद्याचा.
ओके. तर आता एकंदरीत आपण साताऱ्यात येऊ, कारण साताऱ्यात तुमचा बालेकिल्ला आहे. थोडक्यात म्हणजे साताऱ्याबद्दल तुम्हाला बरीच माहिती आहे. मग साताऱ्याबद्दल आता mahavikas aghadi अंतर्गत तुम्ही किती मतदारसंघाची मागणी करणार आहात किंवा किती लढवण्याचा विचार आहे तुमचा?
सातारा जिल्ह्याचं जर आपण बघायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यामध्ये आमचे शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे उपनेते नितीनजी बानगुडे पाटील साहेब आहेत. त्यानंतर विभागीय नेते म्हणून ज्यांची नियुक्ती झाली भास्करराव जाधव साहेब, त्यांच्याकडे सुद्धा हा सातारा, सांगली आणि आपला पश्चिम महाराष्ट्रातले काय मतदारसंघ त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या अनुषंगानं आमचे सन्माननीय दगडूदादा सपकाळ आणि जिल्हा प्रमुख संजयजी भोसले साहेब ह्यांच्या नेतृत्वाखालील एक 4 दिवसापूर्वीच फलटण आणि मानखटाव, कोरेगाव, पाटण ह्या विधानसभांची त्यांची चर्चा झालेली आहे. तशा प्रकारचं नियोजन वरिष्ठ लेवलला चालू आहे. आणि त्याचबरोबर आमचे जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत पाटण विधानसभा मतदारसंघ आणि त्या विभागातले हर्षलजी कदम, त्यांचीही त्या ठिकाणी त्या मतदारसंघातून निवडणुकीची तयारी जोरात चालू आहे. आणि त्या अनुषंगाने म्हणजे सातारा जिल्ह्यातील जर बघायला गेलं आपण तर पाटण, कोरेगाव, फलटण आणि मान ह्या मतदारसंघा म्हणजे आम्ही तालुका प्रमुख म्हणून तर आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे मागणी करतोय की हे आम्हाला मिळाले पाहिजेत.
तर एकंदरीत आता तुम्ही फलटणची मागणी करा, तर फलटणबद्दल तुम्हाला म्हणजे काय मागणी करणार आहात, म्हणजे काय तुमची परिस्थिती आता सध्या आहे फलटणमध्ये?
फलटणमध्ये जर आपण बघायला गेलं तर फलटण हा तसा पहिलं आपल्याकडं भाजप आणि शिवसेनेची युती असायची, त्या काळापासून शिवसेनेचा हा तसा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि शिवसेनेकडं हा मतदारसंघ राहावा अशी ही आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. आणि तशी वरिष्ठांकडे आम्ही पण मागणी करणार. आमचा उमेदवार आज आपण इथं या ठिकाणी पक्ष संघटनेचं काम करत असतो, बांधणी करत असतो आणि ते बांधणी करत असताना आपण हा मतदारसंघ निश्चितच आपल्याकडे राहावा अशी अपेक्षा असते. त्यामुळं काय होतं की संघटना मजबूत होते, संघटनेचं जे काम आहे ते करण्यास अजून उत्साह येतो. त्यामुळं निश्चितपणे हा मतदारसंघ शिवसेनेकडं राहावा अशी आम्ही आमच्या वरिष्ठांकडं ह्या phaltan koregao vidhan sabha ही आमच्याकडे राहावी अशी मागणी आम्ही सातत्याने आमच्या वरिष्ठाकडे करतोय. पण जो काय mahavikas aghadi चा जो काय वरिष्ठ लेवलचे जे नेते आहेत आमचे, ते निर्णय घेतील तो तर सगळ्यांना आदेश म्हणून आमचा पक्ष हा आदेशावर चालणार आहे. त्या आदेशानुसार आम्हाला इथं या मतदारसंघात काम करावंच लागणार आहे. पण तरी आम्ही एक सामान्य शिवसैनिक म्हणून की बाबा शिवसेनेचा इथं उमेदवार राहावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, मागणी करतोय तशी.
एकंदरीत आता फलटणमधली परिस्थिती काय आहे, मग कुणाच्या बाजूनं वातावरण दिसतंय? कारण आता उमेदवारांची संख्या खूप वाढलेली आहे. मग तसं बघायला गेलं तर पवार साहेबांनी पण आता बरंच मतदारसंघ बांधायला घेतलेला दिसतोय फलटणमध्ये. मग त्याबद्दल आता काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
बघा, आता एकंदर phaltan koregao vidhan sabhaचं जर आपण बघितलं तर हा मतदारसंघ हा राखीव आहे, त्यामुळं इच्छुकांची संख्या तर आहेच निश्चितपणेच. कारण की आमच्याकडे सुद्धा शिवसेना पक्ष म्हणून मी आता तालुका प्रमुख म्हणून काम पाहतोय, तर आमच्याकडे सुद्धा फलटण तालुक्यातील बौद्ध समाजाने पण आम्हाला निवेदन दिलं की बाबा आमचा उमेदवार जर समजा शिवसेनेकडे ही जागा आली तर शिवसेनेनं बौद्ध समाजाचा उमेदवार द्यावा असंही त्यांनी आमच्याकडे निवेदन दिलेलं आहे. अनेक लोक आहेत की ते आम्हाला भेटून गेलेले आहेत, त्यांनीही आमच्याकडे इच्छा व्यक्त केली की जर ही जागा शिवसेनेच्या कोट्याला मिळाली किंवा शिवसेनेला मिळाली तर निश्चितपणे आमचा विचार व्हावा. तशा प्रकारचे अहवालसुद्धा आम्ही सेनाभवनला पाठवलेले आहेत की बाबा हे हे लोक आपल्या शिवसेनेकडून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत तर त्यांनाही संधी द्यावी. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये बघायला गेलं आपण तर ताकद ही तर शिवसेनेची पण आहे.
महाविकास आघाडीला निश्चितच हा मतदारसंघ पोषक आहे, कारण की इथं सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या यांच्या विचाराची सुद्धा लोक ह्या मतदारसंघात आहेत. त्याचबरोबर शिवसेनेला मानणारा सुद्धा वर्ग ह्या मतदारसंघात प्रचंड प्रमाणात आहे. कारण की तुम्ही जर बघितलं तर मागच्या ज्यावेळेस महायुती सरकार होतं 1995च्या दरम्यान, त्यावेळेस शिवसेनेनं इथं लोकसभेचा खासदार निवडून दिला ह्या फलटणच. त्यामुळं निश्चित शिवसेना जर उमेदवार दिला तर ही पण जागा जिंकू शकते आणि शिवसेनेला पोषक असा, शिवसेनेला मानणारा ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघात मतदार वर्ग हा प्रचंड प्रमाणात आहे. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीला सुद्धा मानणारा, म्हणजे शरद पवार साहेबांवर प्रेम करणारा, कारण की बघायला गेलं तर आपण 10 किलोमीटरवरच साहेबांचं गाव आहे, त्यामुळं साहजिकच आहे तो प्रभाव त्यांचा असतोच राहतोय. आणि त्यांच्याच पक्षाने इथं 3 टर्म नेतृत्व केलेलं आहे. ते राष्ट्रवादीचेच आमदार ह्या ठिकाणी 3 टर्म होते, त्यामुळे निश्चित त्यांचा पण प्रभाव आहे.
मग एकंदरीत मग फलटणची निवडणूक आता सध्याचं जर वातावरण पाहिलं तर तिरंगी लढत होताना दिसते का तुम्हाला?
हां, आता जागा वाटपाचा आणि mahavikas aghadi असेल किंवा आता आमच्यातून जो उमेदवार येईल त्यांचं तर आम्ही ताकदीनंच या ठिकाणी काम करणार. पण तिसरा पर्याय असं मला नाही वाटत, दोन ह्याच्यातच ते फाईट होईल. एक तर महायुती आणि mahavikas aghadi हे जे जो 2 कॅन्डिडेट होतील त्यांच्यामध्ये निश्चितच या ठिकाणी फाईट होईल. आणि सर्वसामान्य जे ह्या तालुक्यातील प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, ते जो कोणी उभा राहील तो हा विजय असेल.
कारण आम्हाला असं चित्र दिसतंय सध्या, म्हणजे रणजित नाईक निंबाळकर माजी खासदार यांचा एक उमेदवार उभा राहण्याच्या इच्छुक आहेत किंवा ते उमेदवार उभं करण्यासाठी इच्छुक आहेत. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाचा एक उमेदवार उभं करण्यासाठी इच्छुक आहे आणि तिसरा उमेदवार हा तुतारीचा म्हणजे एक शरद पवार गटाचा उभं राहण्यासाठी इच्छुक आहे. मग ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ह्यामध्ये हो का, आम्ही तर महाविकास आघाडीचा उमेदवार जो कोण आम्हाला मिळेल किंवा वरिष्ठ नेते देतील, आम्ही त्यांचं काम अतिशय ताकदीनं या ठिकाणी या तालुक्यात करणार आहे. आणि जर बघायला गेलं तर सर्वसामान्य जी जनता आहे ह्या तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवक असतील, तरुण असतील, हे सर्व लोक ही महाविकास आघाडीच्या बरोबर आहेत. त्यामुळं बाकीच्यांचा मला नाही वाटत एवढा विषय येईल.
फलटणच्या कामाचा तुम्ही उल्लेख केला मगाशी. फलटणचं म्हणजे अजून काय विकास व्हावा अशी तुमची अजून इच्छा आहे? नवीन उमेदवार जे निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
मुळामध्ये phaltan koregao vidhan sabha मतदारसंघ जर बघितला तर तुम्ही त्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावरती लोकप्रतिनिधींनी निश्चितपणेच काम केलं पाहिजे. त्या आता जर आपण सहज बघायला गेलं तर फलटणमध्ये जे पाण्याचे प्रकल्प होते, आता फलटण हा मतदारसंघ जो आहे तो एक निम्मा जी गाव आहेत जवळजवळ ते बागायती पट्ट्यामध्ये येतात, पण राहिलेली उर्वरित जी गाव आहेत ते पूर्ण दुष्काळी पट्ट्यातील गाव आहेत. त्यामध्ये धोंबलकवडीसारखा प्रकल्प आहे, नीरा देवधरसारखा प्रकल्प आहे. हे प्रकल्प खऱ्या अर्थानं 1995पासून ज्यावेळेस आमचे सरकार होतं, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची निर्मिती केली, स्थापना केली, त्यानंतर हे प्रकल्प खऱ्या अर्थानं पूर्ण व्हायला पाहिजे होते, पण ते झाले नाही. खऱ्या अर्थानं धोंबलकवडी जो कालवा आता आंजरोडपर्यंतचा जो टेलपर्यंत जायला पाहिजे तो पूर्ण क्षमतेने पूर्ण झाला पाहिजे. त्याबरोबर त्याचे पोटकालवे असतील, त्याचा बंधाऱ्यामध्ये पाणी सोडण्याचं जे नियोजन असेल ते अजून पूर्ण क्षमतेने पूर्ण नाही आहे, पूर्ण झालेलं नाही आहे. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर खऱ्या अर्थानं काही गोष्टीवरती आम्ही सातत्याने प्रशासनाला, शासनाला निवेदन देत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने ह्या मतदारसंघामध्ये दुधाच्या अनुदान जे शेतकऱ्याला अजून जमा झालेलं नाही, शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं दुधाचं आंदोलन जर थोडंसं जमा झालं त्यांचं तर ते एक विषय आहे. त्यानंतर आरोग्य सुविधा, म्हणजे आरोग्य सुविधेचा तर प्रश्न एवढा गंभीर स्वरूपाचा आहे की आज तुम्ही सर्वसामान्य गोरगरीब जे जी चांगल्या हॉस्पिटलला जाण्याची ही नाही, तर तो काय लोक ही शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन उपचार घेतात, पण त्या ठिकाणी त्या पद्धतीचा उपचार होताना दिसत नाही. त्याचबरोबर शासकीय कार्यालयातील जो कारभार चालतोय आता, म्हणजे तहसील कार्यालय असेल किंवा अजून बाकीचे इतर शासकीय आस्थापना आहेत की ज्यामध्ये सर्वसामान्य माणूस गेला आणि सहज त्याचं काम झालं असं फलटण तालुक्यात कधी चित्र दिसत नाही. तिथं सातत्यानं आम्हाला आवाज उठवावा लागतो, निवेदनं द्यावं लागते, पत्र द्यावं लागते, त्यामुळं तो एक कारभार व्यवस्थित सुधारावा. त्याचबरोबर आपण जसं तुम्हाला मी म्हणलं की युवकांचं नोकऱ्यांचा प्रश्न आहे, उद्योग व्यवसायाचा प्रश्न आहे, MIDC पूर्ण क्षमतेने चालू झाली तर तिथं स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळत नाही. खऱ्या अर्थानं म्हणजे परप्रांतीयांनाच जास्त संधी तिथं दिसताना जर मिळाली स्थानिक लोकांना तरी तिथं काय होतं आहे की 6 महिने 3 महिन्याच्या पिरियडवरती त्यांना नोकरी दिली जाते आणि नंतर ब्रेक दिला जातो. त्यामुळं कायमस्वरूपी नोकरी ही तालुक्यातल्या भूमिपुत्रांना ह्या फलटण तालुक्यातल्या ज्या शेतकरी गोरगरिबांच्या जमिनी MIDCने संपादन केल्या तर खऱ्या अर्थाने ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना तिथं संधी ही मिळाली पाहिजे, हे एक आमचा विषय आहे. त्यानंतर शैक्षणिकमध्ये जर आज आपण बघायला गेलं तर शैक्षणिक परिस्थिती अशी आहे की आज आपल्या इथल्या मुलांना शिक्षणासाठी पुणे किंवा अजून बाहेर कोल्हापूरसारख्या ठिकाणी असेल, बारामतीसारख्या ठिकाणी जावं लागतं. त्याऐवजी फलटणमध्ये जर त्या शैक्षणिक संस्था त्या पद्धतीचं जर चांगल्या निर्माण झाल्या तर त्या आपल्या स्थानिक भूमिपुत्रालाही तेच शिक्षणाच्या चांगल्या सुविधा निर्माण होतील असं मला वाटतंय. त्यानंतर जे काय तरुणांना सध्या नोकऱ्या नाहीत पण ज्याला उद्योग करावा असं वाटतोय त्या उद्योजकांना शासकीय योजनांचं अनुदान असेल, शासकीय योजनेचं कर्ज प्रकरण असतील, त्यांचे मेळावे असतील, लघुउद्योजकांचे प्रशिक्षण असतील, ह्या गोष्टी पण तेवढ्या उपलब्धीनं झाल्या पाहिजेत. आणि तसं जर बघायला गेलं तर ह्या तालुक्यात बेरोजगारीचा प्रश्न फार गंभीर मोठा आहे. त्यामुळे कोणताही लोकप्रतिनिधी निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांनी हे प्रश्न घेऊन निश्चितपणे शासनाकडं आणि लोकसभेमध्ये सॉरी विधानसभेमध्ये ते पूर्ण ताकदीनं मांडावेत अशीच आमची अपेक्षा आहे. आणि तसा उमेदवार मिळावा किंवा आम्ही पण आता जो कोण आम्हाला उमेदवार देतील आम्ही सुद्धा हे त्या उमेदवाराकडून ह्याच अपेक्षा करणार आहे आणि त्याच आमचा जाहीरनामा असेल किंवा त्या पद्धतीचंच आम्ही लोकांच्याकडे जाऊन मागणी करणार आहोत.
आता तुम्ही MIDCचा मगाशी उल्लेख केला. MIDCचं मध्ये आता फलटण सिटीमध्ये पाहिलं तर एक तर कमिन्सचा प्रकल्प आहे आणि जॅक्सनिंगचा एक प्रकल्प आहे. मग असं नवीन प्रकल्प कोण येणार आहेत किंवा नवीन प्रकल्पांची काय माहिती आहे का, की तुम्ही मागणी करणार आहात का तशी नवीन उमेदवाराकडं?
हा, निश्चितच की आता जनतेनं जर mahavikas aghadi सरकार जर सत्तेत बसलं आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाला तर निश्चितपणे आम्ही शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ह्या सरकारकडे आम्ही तर मागणी करणारच की किंवा चांगले चांगले उद्योग आपल्याकडे आलेच पाहिजेत 100%. मला वाटते आता काय उद्योग आपल्याकडे छोटे छोटे उद्योग MIDCमध्ये येत आहेत. महिंद्रासारखी काहीतरी कंपनी आता एक नवीन येते, पण जे उद्योग येतात त्यांचं स्वागतच आहे, पण अजून काय उद्योग यायला पाहिजेत त्यासाठी लोकप्रतिनिधींकडे आम्ही निश्चितपणे त्या प्रकारचा पाठपुरावा करून जास्तीत जास्त येथील फलटण तालुक्यातील युवकांना त्या ठिकाणी कशी नोकरी मिळेल, कसा तो उद्योजक होईल किंवा त्यांना छोटे छोटे जे समजा मोठी कंपनी आली कमीसारखी तर त्यांच्या बाकी इतर वेंडर जे असतात ते आपलेच भूमिपुत्रांना त्या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्ट, त्या ठिकाणच्या संधी मिळाव्यात.
आता कंडक्टर प्रोजेक्ट तुम्ही म्हणताय, मग कंडक्टर प्रोजेक्ट तर आता यावं म्हणजे टॅलेंट आता इथं इंजिनिअरिंग कॉलेज आहेत किंवा साधी दुसरी कॉलेज आहेत, म्हणजे इथल्या युवकांना भरीस म्हणून नवीन प्रकल्प इथं सेमी कंडक्टरचं जर आलेच काय, म्हणजे आता कमिन्स आहे, कमिन्सचं जे पार्ट निर्मितीचं जर अजून इकडं काय आलं तर तुम्ही करणार त्या, कारण युवकांना जोपर्यंत तुम्ही रोजगार देत नाहात, लोकांची जोपर्यंत सामाजिक परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत तालुक्याची सुधारणार नाही.
हो. हां, निश्चितच. खऱ्या अर्थानं बघायला जर गेलं तर कमीसारखा प्रकल्प आला, पण त्यामध्ये किती स्थानिक भूमिपुत्रांना तिथं संधी मिळाली आहे. आज एखादी मोठ्या प्रोजेक्ट ज्यावेळेस ह्या तालुक्यामध्ये येत असतो त्यावेळेस ज्यावेळेस खऱ्या अर्थानं भूमिपुत्रांना तिथं संधी मिळेल त्यावेळेस त्या तालुक्याचा विकास होईल. आणि असे जर प्रकल्प कुठले आता मोठे येत असतील, आम्ही तर प्रयत्न करतोयच त्यासाठी, पण आत्ता महिंद्रासारखा जर प्रकल्प येत असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त स्थानिक बेरोजगार तरुणांना तिथं त्यांच्या त्यांच्या स्केलनुसार त्या नोकरीमध्ये असेल, त्यानंतर त्यांचे जे तुम्ही म्हणला तसं सेमी कंडक्टरमध्ये जे काय कंपनीला वेंडर लागतात, म्हणजे बाबा पुरवठा असेल, ते जास्तीत जास्त आपल्या लोकांचा स्थानिक भूमिपुत्रांना मिळावं हेच आम्ही मागणी शिवसेनेतर्फे लावून धरणार आहे.
बरोबर. अजूनही काय म्हणतात आता सातारा जिल्ह्यात अजून काय प्रश्न आहेत का तुमचे दुसरे?
नाही, सातारा जिल्ह्याचं असं जर बघायला गेलं तर मला वाटतं की आपल्या फलटण तालुक्यामध्येच जास्त प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावरच आपण खऱ्या अर्थानं आवाज उठवला पाहिजे. मग त्यामध्ये आम्ही सातत्याने आवाज उठवतोय की ह्या फलटण तालुक्यातील स्थानिक जे आपले युवक आहेत त्या युवकांना ते उद्योजक कसे होतील, त्यानंतर त्यांना लघुउद्योग कसे निर्माण करता येतील, कारण की सगळ्यांनाच शासकीय नोकऱ्यांचं आता तर प्रमाण कमी होत चालले, त्यामुळं जास्तीत जास्त युवकांना व्यवसायामध्ये येऊन तो त्यांचा छोटासा असा व्यवसाय निर्माण करावा, त्यांना लोकप्रतिनिधी असेल, शासनानं असेल किंवा शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना मिळावा. त्याचबरोबर जे काही तरुण इंजिनिअरिंग करून पूर्ण झालेले आहेत त्यांना त्या त्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना याच तालुक्यामध्ये भूमिपुत्राला नोकऱ्या मिळाव्यात. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळातली तुम्हाला मी जसं म्हणलं की फलटण तालुक्यातील म्हणजे जिल्ह्याच्या प्रश्नावर तर आपण बोलतच असतो, पण स्थानिक लेवलला आपल्या तालुक्यामध्ये काय प्रश्न आहेत बाबा, आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्य सुविधा अजूनसुद्धा आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालयामध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर एक्सरे मशीन नाही आहे तिथं. मग एखादा कोणाचा ॲक्सिडेंट इमर्जन्सी झाला आणि तो पेशंट तिथं ॲडमिट केला किंवा तर त्याची ती सुविधा नाही, त्यांना सिव्हिलला हॉस्पिटल ट्रान्सपोर्ट करावं लागतं पेशंट, म्हणजे सिव्हिलला पाठवावं लागतं. मग त्या गोष्टी आपल्या इथं नाही आहेत. मग त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे की जास्तीत जास्त इक्विपमेंट आरोग्याच्या दृष्टीनं उपजिल्हा रुग्णालयामध्ये कशी उपलब्ध होतील, त्या उपलब्ध झाली तर आपल्याला त्या गोरगरीब रुग्णांना त्यांचा फायदा होईल. त्यानंतर दुसरा मुद्दा राहतोय आपला प्राथमिक आरोग्य केंद्र, जे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा उपचाराच्या सुविधा निर्माण व्हाव्यात, जेणेकरून लोकांना आता आमच्या इकडे बघा बरड असेल, त्यानंतर गुणवरे असेल, राजाळेसारखे प्राथमिक आरोग्य केंद्र मोठ्या स्वरूपात मोठे आहेत, तिथं बरेच OPD वगैरे बरेच लोक तिथं जाऊन उपचार घेतात, पण त्या ठिकाणी औषधांचा पुरवठा असेल, त्यानंतर तिथं काय शस्त्रक्रिया करायच्या असतील, काय एक्सरे करायचे असतील, काय जे प्राथमिक उपचार घेणं गरजेचं आहे, त्यासुद्धा सुविधा जर अजूनपर्यंत जर अपूर्ण असतील तर मग त्याच्यावरती आपण आवाज उठवला पाहिजे. त्याबरोबर शैक्षणिकचा तुम्हाला मी मगाशी मुद्दा सांगितला की त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे. हे अनेक प्रश्न घेऊन रस्त्याचा तर आहेच, रस्ता आहे, पाणी आहे, त्यानंतर स्वच्छतेचा विषय आहे. फलटण शहरातली तुम्ही बघितलं असेल आज तुमचा मला वाटतं कॅमेरा त्या ठिकाणी तुम्ही थोडासा फिरवला तर बरं होईल, कारण की स्वच्छतेच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला शहर हे स्वच्छ राहावं. त्यानंतर लोकांना पार्किंगची जी अडचण होती गावामध्ये, मार्केटमध्ये, ती दूर व्हावी. जे जे नवीन प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत, आता रेल्वेसारखा आहे, धोंबलकोडीसारखा आहे, निरा देवधरचा आहे, हे पूर्ण क्षमतेने लवकरात लवकर पूर्ण व्हावे. कारण की एक एक पिढी आता बघायला गेलं तर आपली जर 20-20 वर्ष 30-30 वर्ष जर पाणी यायला गेलं तर ते 30 वर्षाचं उत्पन्न लोकांचं बुडतंय ना. 30 वर्षात लोकांना आज 10 वर्षात जर आपण सरासरी माझ्याकडे 10 एकर शेती आहे, ती जर माझी 10 एकर शेती 2000 सालीच पाण्याखाली आली असती. तर मी ह्या 30 वर्षात एकरी 50,000 रुपये उत्पन्न धरा, 5 लाख रुपये वर्षाला, मग आज एवढं नुकसान होत आहे ना शेतकऱ्याचं. म्हणजे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज नाही म्हटलं तरी शेतकरी मग तो आर्थिकदृष्ट्या सधन झाला असता. 30 वर्षामधलं शेतकऱ्यांचं हे नुकसानच आहे. त्यामुळं तळमळीनं लोकप्रतिनिधींनी हे प्रकल्पाचा पाठपुरावा शासन दरबारी करावा. शासन दरबारी करून तो राज्यसभेमध्ये विधानसभेमध्ये त्याच्यावरती प्रश्न घेऊन आक्रमकपणे ते कसे सोडवून घेता येतील ह्याच्यावर लक्ष केंद्रित करून त्या पद्धतीनं कामकाज करणारा माणूसच ह्या तालुक्यातील जनतेनं आमदार म्हणून निवडून द्यावा असं मी तर तुमच्या माध्यमातून विनंती करतोय.
बरोबर. एकंदरीतच पाहता बदलाच्या दिशेने फलटण चाललेलं आहे म्हणायचं थोडक्यात.
हा, निश्चित.
हां, धन्यवाद आपण बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल त्याबद्दल.